सोयाबीन पिकातील समस्या मित्रांनो, सध्या तीस पस्तीस दिवसाच्या आसपास किंवा पंचवीस दिवसाच्या पुढं भरपूर साऱ्या शेतकऱ्यांची सोयाबीन गेलेली असेल आणि सोयाबीन पिकामध्ये आपल्याला एक सगळ्यात प्रमुख जी समस्या आहे सुरुवातीच्या काळात येते तर ती म्हणजे चक्रीभुंगा. जी काही सोयाबीनचं खोड असतं किंवा स्टेम असतं तर त्या स्टेममध्ये जो काही चक्रीभुंगा येतो आणि अंडी घालून जातो आणि त्याच्यातून जी काही आळी आहे तर ती बाहेर पडलेली आपल्याला पाहायला मिळते आणि ती आळी बाहेर पडल्यानंतर पूर्ण जे खोड आहे तर हे सोयाबीनचंच खोड आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आतमधून पूर्ण भुसभुशीत झालेलं आहे आणि अटॅक झाल्या झाल्या आपल्याला कळत नाही, अचानक आपला जो प्लॉट आहे तर तो शेंडे जळायला लागतात. सगळ्यात अगोदर जो शेंडा आहे तर तो जळतो आणि मग बाकीची पानं जळत जळत आपली जी सोयाबीन आहे तर ती पूर्णपणे जळून जाते. आता तुम्ही तुमच्या ज्यावेळेस शेतामध्ये जाताल, सोयाबीनच्या शेतामध्ये गेल्यानंतर एवढी ज्यावेळेस हाईट असते आपली सोयाबीनची तर त्याच वेळेस शक्यतो हा मेजर प्रॉब्लेम येतो. तर जो शेंडा आहे मित्रांनो तर तो असा वाळला असेल, बाकीचे पानं हिरवे असतील, फक्त शेंडा वाळलेला आहे तर तुम्ही समजून घ्या चक्री भुंगा आलेला आहे. चक्री भुंगा नियंत्रित करण्यासाठी लॅम्डा सायलोथ्रिन प्लस थायमाथॉक्झाम हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं चांगलं कीटकनाशक वापरा दहा ते बारा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, ज्याच्यामध्ये अलिका या नावाचं कीटकनाशक आहे. सुरुवातीला फुटवे चांगले होण्यासाठी, वाढ चांगली होण्यासाठी जे ऑक्सिजन टॉनिक आहे तर याचा वापर करा पन्नास मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी आणि ब्लेज सुपर आपल्याला स्टिकर वापरायचं आहे पाच मिली. त्याच्यानंतर मित्रांनो सोयाबीन पिकामध्ये सध्या अजून एक समस्या आम्हाला पाहायला मिळते, जे सोयाबीनचे पान आहेत वरच्या साईडचे तर ते पिवळसर झालेले आहेत. आता याच्यामध्ये दोन प्रकार आहे मित्रांनो. यदाकदाचित आपल्या भागामध्ये जर जास्त पाऊस पडेल असेल, पाणी साठून राहिलेलं असेल तरी सुद्धा आपल्या सोयाबीनचे जे पानं आहेत तर ते पिवळसर पडू शकतात. किंवा मित्रांनो जे काही अन्नद्रव्याची कमतरता आहे, सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता, तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्या सोयाबीन पिकाचे जे पानं आहेत तर ते अशा प्रकारे पिवळे पडू शकतात. तर याच्यातून उपाययोजना म्हणून बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा फवारणीमध्ये वापर करा शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी आणि मायक्रोडी मायक्रोडिल सुपर मिक्स या चिलेटेड जे काही मिक्स मायक्रोन्युट्रिएंट आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तर त्याचा वापर करा तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. तर अशा प्रकारची जर समस्या असेल तर तुम्ही ही उपाययोजना करू शकता. याच्यासोबत कीटकनाशक घ्यायचं असलं तर कीटकनाशक घ्या, टॉनिक घ्यायचं असलं तर टॉनिक घ्या, बुरशीनाशक घ्यायचं असलं तर बुरशीनाशक घ्या, काहीच अडचण नाही. तर ही फवारणी तुम्हाला पिवळेपणा सोयाबीनचा दूर करण्यासाठी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पान खाणारी अळी किंवा भविष्यामध्ये शेंग पोखरणारी अळी येते तर अशा टायमाला आपल्याला पोकलँड वापरायचं आहे पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी आणि कडू राजाचा वापर करायचा आहे आपल्याला पंधरा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो ही फवारणी केल्यानंतर तुम्हाला ही जी काही अळी आहे त्याच्यासोबतच भविष्यामध्ये शेंगामध्ये अळी येते तर त्या अळीच्या अळीवरती आपल्याला दीर्घकाळ नियंत्रण भेटण्यासाठी ही जी फवारणी आहे तर ती तिथं फायद्याची ठरू शकते. तर मित्रांनो ही फवारणी आवर्जून करा. काही समस्या असेल तर या नंबरवरती तुम्हाला तुम्ही आम्हाला फोटो किंवा अथवा कॉल सुद्धा करू शकता. व्हॉट्सअपला फोटो टाकण्याचा प्रयत्न करा.